हे मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. स्वामी मार्गावरती सेवा कशी कशी करायची आहे सगळं जाणून घेण्यासाठी, इन शॉर्ट स्वामीबद्दल जाणून घेण्यासाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतात प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, पण सर्वात मोठा जे प्रॉब्लेम असतो तो आहे पैशाशी रिलेटेड. पैसा आहे तर सगळं आहे, सगळं आहे, ऑब्विसली सगळं आहे, कारण पैसाच एक अशी वस्तू आहे, म्हणजे पैसा आहे त्याच्यामुळे सगळ्यांचे सर्वात जास्त लोक दुखी असतात. कारण की पैसा आहे तर तुमच्या घरी घर, तुमची स्वतःचं घर घेऊ शकणार, गाडी घेऊ शकणार, बंगला घेऊ शकणार, बायको जर साडी आणायला सांगितलं तर साडी घेऊ शकणार आहे, मुलं जर सांगितलं की नाही आपल्याला पिकनिकला जायचं आहे, मुलांची हाऊस मौस पैशानी पूर्ण होणार आहे, बायकोची हाऊस मौस पैशानी पूर्ण होणार आहे आणि स्वतःची हाऊस मौस पैशानी पूर्ण होणार आहे. तर इन शॉर्ट सगळ्या गोष्टीचं जे आणि भांडण तंटे ही कशासाठी होतं, प्रॉपर्टीसाठी, पैशासाठी. तर पैसा एक असा मूल कारण आहे ज्यांच्यामुळे सर्वात जास्त लोक दुखी असतात. तर त्याच पैशाला कसं ओढून आणायचं आहे त्या बाबतीत आज आपण उपाय जाणणार आहे की स्वामी सेवामधले कोणते असे उपाय आहेत जेणेकरून आपली आर्थिक स्थिती आपण सुधारणार आहे. आता सगळे भरपूर जण असे पण असतात की नाही, तुम्ही तुमच्या जवळपास असं भरपूर जण असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये असे भरपूर जण असले असेल की ज्यांची इन्कम कमी आहे, म्हणजे पैसा तर खूप म्हणजे कमी आहे, तेवढंच एव्हरेज आहे, पण ते सुखी आहेत, समाधानी आहेत, त्यांच्या घरी बरकत आहे. आणि आम्ही आमच्या घरी खूप पैसा आहे, मुलगा बी कमवतो, आई पण कमवते, बाप पण कमवतो, म्हणजे सगळेजण कमवतात पैसे, तरी सुद्धा आमच्या घरी प्रसन्नता नाही आहे, आमच्या घरी बरकत नाही आहे असं असतो. तर असं का होतो? कारण की तिकडे लक्ष्मी स्थिर नाही आहे. तर त्या घरात लक्ष्मी स्थिर नाही, लक्ष्मी चंचल असते, आपल्याला माहिती आहे लक्ष्मी देवी काय असते, चंचल असते, इकडे तिकडे इकडे तिकडे यायचा मार्ग एकच असतो पण जायचे भरपूर मार्ग असतात, म्हणून लक्ष्मीला स्थिर करणं गरजेचं आहे. तर काय करायचं आहे आपल्याला की स्थिर करायचं आहे म्हणून, तर सर्वात आधी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करा. ती कशी करायची काय नाही ते पुढे आपण अजून बघणार आहे त्या व्हिडिओबाबत. तर आपण श्रीयंत्र भेटतो, श्रीयंत्र म्हणजे काय असतो, तर श्रीयंत्र म्हणजे एक जे आई लक्ष्मी असतात, विष्णू असतात, आई लक्ष्मींचा तो आसन आहे ॲक्च्युली श्रीयंत्र. तर श्रीयंत्राची आपल्याला सेवा करायची आहे, श्रीयंत्राची सेवा करा, नक्की लक्ष्मी स्थिर राहणार आहे. तुम्ही एकदा करून बघा, हे सगळं उपाय एवढे म्हणजे कारगर आहेत ना, तुम्ही तुम्हाला ते केल्यानंतर तुम्हाला अनुभव नक्कीच येणार आहे. तर श्रीयंत्राची आपल्याला सेवा करायची आहे आर्थिक प्राप्तीसाठी, आणि सत्यनारायणची पूजा करायची आहे. सत्यनारायणची पूजा पौर्णिमाला, हा दरवर्षातून आपण एकदा करता, जेव्हा आपल्या घरी गणपती बसवतो आपण सत्यनारायण करतो, पण वर्षातून एकदा तर करायलाच पाहिजे. पण महिन्याची पौर्णिमेला सुद्धा तुम्ही सत्यनारायणची पूजा करा. मी आज या व्हिडिओमध्ये जेवढे उपाय सांगणार आहे तुम्ही सगळे उपाय करून बघा आणि मला सांगा की तुम्ही तुम्हाला किती मदत झाली आहे त्या उपायाने. कारण मला झालेली आहे, मी केलेले आहे, दुसऱ्या सगळ्यांना झाली आहे, तर तुम्हाला का नाही होणार आहे? ऑब्व्हियसली तुम्हाला सुद्धा स्वामी प्रसन्न होणार आहे, तुमचेही प्रश्न सुटणार आहे. त्याच्यामुळे मी जेवढे उपाय सांगणार आहे तेवढे उपाय तुम्ही आज करून बघा. सर्वात आधी आपल्याला श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. श्रीयंत्र दिंडोरीमधून घ्या किंवा त्र्यंबकमधून घ्या, जिकडून सिद्ध केलेले आहेत श्रीयंत्र आणि पंचधातूचा तो श्रीयंत्र असतो, त्याच्यामध्ये पण वेगळे वेगळे क्वालिटी असतात, खूप वेगळे वेगळे असतं. पण इकडून तिकडून न घेता जे सिद्ध केलेले श्रीयंत्र आहेत, मी तर दिंडोरीहून आणलेले आहे, दिंडोरीहून सिद्ध केलेले असतात. तर श्रीयंत्राची आपल्याला सेवा करायची आहे, कुंकुमार्चन वगैरे करायचं आहे आपल्याला आणि ते पूर्ण एक वेगळे व्हिडिओ बनवणार आहे की श्रीयंत्राची सेवा कशी करायची, स्थापनेपासून सेवापर्यंत सगळं करणार आहे आपण ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण आर्थिक प्राप्तीसाठी आपल्याला काय करायचं आहे की श्रीयंत्राची सेवा करायची आहे फर्स्ट. दुसरं, पौर्णिमेला दर महिन्याच्या पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायणची पूजा करायची आहे. तिसरा, दर अमावस्याला, महिन्याच्या जे अमावस्या येतो त्या दिवशी आपल्याला आपले आपल्या घरात श्रीयंत्र आहे किंवा आपली जे हे दुर्गा सप्तशतीचं जे पाठ आहे दुर्गा सप्तशतीचा, ते पाठाचा पारायण तुम्ही करा दर अमावस्येला. कुंकुमार्चन करायचं आहे श्रीयंत्राला. श्रीयंत्र नाही तर आपल्याला आपली जी कुलदेवी आहे त्यांच्यावरती आपण कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन. चौथा, आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. दर गुरुवारी दर गुरुवारी तुळशीला आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे. दर गुरुवारी आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे तुळशीला, याने सुद्धा आर्थिक प्राप्ती होते. आणि त्याच्यानंतर आहे आपल्याला पिंपळाचं जे झाड आहे त्याची सेवा आपल्याला करायची आहे. तर ते पिंपळाचं झाड आपल्याला कसं करायचं आहे की संध्याकाळी आपल्याला जायचं आहे. तुम्ही एकादशीला जा, तुम्ही अमावस्याला जा किंवा तुम्ही पौर्णिमाला जा, कोणत्याही ह्याला अमावस्याला, एकादशीला आणि पौर्णिमाला तुम्ही कधीही जा किंवा दर शनिवारी तुम्ही जाऊ शकता. असंही करू शकता की दर शनिवारी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जाऊन संध्याकाळच्या वेळेला पिंपळाच्या झाडाखाली जाऊन आपली पूजा करायची आहे आणि एक तुपाचा दिवा तिकडे लावून लावून आपल्याला हे करायचं आहे. तर पिंपळाचं झाडच का, तर ते सगळ्या गोष्टी खूप डिटेलमध्ये झालं, कारण पिंपळाच्या झाडामध्ये विष्णू असतात आणि जिकडं विष्णूंची पूजा केली जाते तिकडे लक्ष्मी आपोआप येतात. कारण की जिकडे नवरा आहे तिकडे बायको आहे, जिकडे बायको आहे तिकडे नवरा आहे, असं असतो. तर विष्णूची पूजा करा म्हणजे जेणेकरून आई लक्ष्मी आपणच स्वतःच तुमच्यावर प्रसन्न राहणार आहे. तर एवढे पाच सेवा आहे ते तुम्ही नक्की करायला हवा आणि तुमचे काही ना काही नक्कीच प्रॉब्लेम सुटणार आहे. एवढी पाच सेवा तुम्ही नक्की करा. तुळशीची पूजा, सत्यनारायणची पूजा, श्रीयंत्राची पूजा, अमावस्याच्या दिवशी अमावस्याच्या दिवशी बी आपल्याला खूप असे मंत्र वगैरे करायचे आहे. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, गायत्री मंत्र या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. आणि तुळशीची पूजा म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा, एवढे तुम्ही पाच जे मी सांगितलेले उपाय ते तुम्ही एकदा नक्की करून बघा. कारण पैसा जर आहे ना तर आपले आपले आहेत, नाही तर कोणीच नाही आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या घरी सगळं आहे, तुम्ही खूप मनाने चांगले आहेत, पण तुमच्या घरी काहीच नाही आहे, तुमच्याकडे पैसा नाही तर तुम्हाला कोणीसुद्धा बोलणार नाही. आणि त्याच गोष्टी विपरीत आहे. तुमच्याकडे जर पैसा आहे, धन दौलत आहे, सोनं चांदी, प्रॉ बंगला, प्रॉपर्टी, कार सगळं आहे, तर तुम्ही कितीही चुका करा, तुम्ही कसेही वागा, लोक तुम्हाला समोरून बोलायला नक्की येणार आहेत. तर ही गोष्ट सात्विक सत्य आहे आजच्या युगाची. त्याच्यामुळे पैसा असणं खूप गरजेचं आहे. पैसा योग्य मार्गाने कमवायचा हाही महत्त्वपूर्ण भाग आहे त्याच्यामधलं. हां, एवढे सगळे उपाय केल्यानंतर पण तुम्ही असं विचार नका करू की नाही मी नाही केलं काम वगैरे, किंवा तुमची जे प्रयत्न आहे ते पूर्ण प्रयत्न करूनच तुम्हाला त्या गोष्टी करायच्या आहेत. नाही तर नुसतं उपाय केला आणि घरी बसलं, आपलं प्रयत्न नाही केला, आपण मेहनत नाही केलं तर त्याच्याने काहीच होणार नाही. तुमच्या हातात रेषा भरपूर आहेत, पण तुम्ही जर पेपर नाही लिहिणार, अभ्यास नाही करणार, मेहनत नाही करणार तर तो पैसा आपोआप तुमच्या घरात येणार नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागणार आहे. तुम्ही थोडीशी मेहनत करा आणि उपाय करा. मेहनत आणि उपाय दोन्ही मिळून झालं ना तुम्हाला नक्की सक्सेस भेटणार आहे त्या गोष्टीमध्ये. तर हे उपाय एकदम चांगले उपाय आहेत, सगळ्यांनी अनुभवलेले उपाय आहे, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा करा, पण श्रद्धेने करा. मी जे उपाय सांगणार आहेत त्याच्यामुळे ते उपाय श्रद्धेने करा, कारण श्रद्धा आहे तर दगडामध्येही तुम्हाला देव दिसणार आहे आणि श्रद्धा नाही आहे तर देव साक्षात कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या समोर येऊन थांबणार, पण तुम्ही त्यांना ओळखू शकणार नाही, कारण की श्रद्धा नाही. तर फरक असतो श्रद्धेचा, त्याच्यामुळे श्रद्धेने हे उपाय करा, नक्कीच तुमचे मार्ग सुटणार आहेत. तर श्री स्वामी समर्थ.